मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्लॉट फेसिंग कसं असलं पाहिजे. आपण यापूर्वीच्या चॅप्टरमध्ये पाहिले की प्लॉट निवडताना त्या जागेची निवड कशी करायला हवी. आता हे फेसिंग बेसिकली दिशा कशी असली पाहिजे आणि प्लॉटचा एक एरिया साधारणतः कसा असला पाहिजे ते आपण बघूया. सर्वात महत्त्वाचं, तुमचा जो प्लॉट असेल तो स्क्वेअर किंवा रेक्टँगल असाच प्लॉट शोधायला पाहिजे, स्क्वेअर किंवा रेक्टँगल. आता स्क्वेअर असेल तर चांगलंच आहे, रेक्टँगल असेल तर त्या प्लॉटची लेंथ ही त्याच्या ब्रेड्थपेक्षा डबलपेक्षा जास्त नसावी, हे मॅक्सिमम आहे. म्हणजे सपोज एक प्लॉट हा आहे पंचवीस फूट बाय पन्नास फूट, हा प्लॉट आपल्याला चालेल. मग पंचवीस ते पन्नास मध्ये कुठलाही डायमेन्शन आपल्याला चालणार आहे. पण समजा हे आहे सत्तर फूट, पंचवीस बाय सत्तर फूट असा जर प्लॉट असेल तर असा प्लॉट घेऊ नये. जरी घेतला तर याचं ज्यावेळेला आपण कन्स्ट्रक्शन करू ते डिझाईन असं असलं पाहिजे की पंचवीस बाय पन्नास मध्ये तुमचं कन्स्ट्रक्शन सगळं प्लॉट तुमचा बांधून व्हायला पाहिजे. उरलेली ही जी आहे जागा, ही जागा ओपन स्पेस ठेवली पाहिजे किंवा त्याचा उपयोग गार्डनिंग, पाण्याची काही व्यवस्था वगैरे अशा ठिकाणी करायला पाहिजे. तर प्लॉट लेंथ जी आहे ती त्याच्या म्हणजे लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा जास्त नसावी, हे मॅक्सिमम आहे. अदरवाईज असे प्लॉट पंचवीस बाय वीस, वीस बाय तीस असे प्लॉट्स चांगले असतात. हे झालं डायमेन्शन. आता आपण बघूया त्याचं फेसिंग. बघा, प्लॉट हा आहे. प्लॉटला जर का समजा असा रस्ता असेल, साऊथ फेसिंग प्लॉट, हा प्लॉट चांगला नसतो. साऊथ फेसिंग प्लॉट आपल्याला टाळायचा आहे. मग आता साऊथ फेसिंग म्हटल्यावरती असा रोड असेल जो की साऊथ आणि वेस्टला कव्हर करतोय, हा पण प्लॉट टाळायचा आहे. तर ह्या दोन केसमधले प्लॉट आपल्याला चालणार नाही आहे. मग आता कुठला चालणार आहे? हा रोड असेल हा चालेल, हा चालेल. रोड असा असेल तरी चालेल, रोड असा असेल, असे फेसिंग प्लॉट आपल्याला चालणार आहे. तर इथे मी पुन्हा एकदा मेन्शन करतो आपल्याला कसे प्लॉट चालतील. East, north east, north, north west चालतील, साऊथ आणि साऊथ वेस्ट हे चालणार नाही, हे चालतील, हे चालतील. तर हे असे प्लॉट आपल्याला चालणार आहेत. <clears throat> तुम्ही पुन्हा एकदा बघून घ्या. हे प्लॉट ईस्ट, जिथे जिथे ईस्ट आणि नॉर्थ हा संबंध येतोय ते प्लॉट आपल्याला चालू शकतात. ईस्ट आहे, इथे नॉर्थ आहे, इथे पण नॉर्थ ईस्ट आहे, नॉर्थ वेस्ट आहे, नॉर्थ आहे, हे प्लॉट आपल्याला चालतात. साऊथ फेसिंगवाले चालत नाही. पण जर या व्यतिरिक्त काही गोष्टी आणखी आहेत, ऑलरेडी मी पहिल्या चॅप्टरमध्ये सांगितलं आहे, हाय टेन्शन लाईन्स वगैरे प्लॉटच्या वर अवॉइड करायला पाहिजेत. या व्यतिरिक्त प्लॉटच्या समोर म्हणजे आपली जी एंट्री असणार आहे त्याच्या समोर वड, पिंपळ अशी मोठाले जे वृक्ष असतील असे प्लॉट शक्यतो टाळायचे आहेत. हे ह्याने काय निगेटिव्हिटी येते असं काही नाहीये. आपल्या एंट्रन्सला एवढे मोठाले झाडं असतील तर हे झाडं कधीही कोलमडू शकतात. जर हे झाड पडलं तर घरामध्ये हानी होऊ शकते, एवढंच त्याचं कारण आहे. असे जे झाडं आहे हे जर का साऊथला असतील प्लॉटच्या तर ते प्लॉट चांगले असतात. साऊथ फेसिंगमध्ये जर असतील ते झाडं, एंट्री नॉर्थने ईस्टने कुठून तरी दुसऱ्या साईडने आणि साऊथला असे झाडं असतील तर चालेल, पण तिकडनं आपला वावर नसावा. मग तिथे ते झाडं असतील आणि काही झालं जरी दुर्घटना तरी त्याची हानी नाही होणार. तर एक हे झालं. दुसरं आहे आपल्याला प्लॉटचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, समजा असे प्लॉट असू नयेत. प्लॉट असे जे अनइवन शेप्स होतात तसे प्लॉट घेऊ नये. असे काही प्लॉट असतील तर ते पण टाळले पाहिजेत. कारण ह्या प्लॉटमध्ये प्रॉब्लेम हा होतो की ज्यावेळेला आपण याचं कन्स्ट्रक्शन करायला चालू करतो तर अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन होतो, या जागा वापरात येत नाही, त्याच्यामुळे असे अनइवन शेपमधले प्लॉट टाळायला पाहिजेत. प्लॉट आता अगदी तुम्हाला प्रत्येक वेळी असा प्लॉट भेटेल हे पण शक्य नाहीये, असे प्लॉट टाळायला पाहिजे. त्यामुळे काय करायला पाहिजे की प्लॉट शक्यतो तुम्ही साधारणतः मी जे फिगर्स काढत आहे त्याच्यावरून अंदाजा घ्या की प्लॉट कसा असायला हवा.
असा प्लॉट आपल्याला चालेल, हा प्लॉट नाही चालेल. त्या डायमेन्शनवरनं तुम्हाला कळेल, कारण की हे डायमेन्शन खूप छोटं आहे. हा जरी माझा चौरस चौकोन काही बनत नाहीये तरी सुद्धा माझ्यासाठी हा खूप मोठा एरिया आहे जिथे की मी कन्स्ट्रक्शन करू शकतो. तर बेसिकली प्लॉट फेसिंगच्या वेळेला आपल्याला दिशा ज्या आहेत ईस्ट, नॉर्थ, नॉर्थ ईस्ट फेसिंगवाले प्लॉट चांगले असतात, ते शक्यतो घ्यायला हवेत. आता मागचा चॅप्टर म्हणजे चॅप्टर सहा आणि चॅप्टर सात या दोघांचं मिलन करून प्लॉटची ज्या वेळेला तुम्ही निवड करताल त्यावेळेला या दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. एक तर मागच्या चॅप्टरमध्ये मी सांगितलेलं आहे की तिथे पाणी टाकून बघायचे आहे, ती एक परीक्षा आहे. दुसरं आहे मातीने खड्डा खणून तो परत भरून बघायचा आहे, ते आहे. त्याच्यावरती नॅचरल ग्राउंड लेवलला आल्यावर हे सर्व करायचे, भराव टाकलेला नसायला हवा. त्या ठिकाणी कुठल्या प्राण्यांची, हिंसक प्राण्यांची वगैरे विष्ठा वगैरे ना नसायला हवी आहे. तर ह्या गोष्टी आणि हे प्लॉटचे डायमेन्शन्स आणि प्लॉटचे फेसिंग हे सर्व लक्षात ठेवून आपण प्लॉटची निवड करायला पाहिजे. आता आपण पुढे बघूया.